नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
भरत नागरी सहकारी पतसंस्था आणि लायन्स क्लब ऑफ लोणावळा लिजंड्स यांच्या संयुक्त विद्यमाने लोणावळा येथील रामदास हॉल येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी स्वर्गीय भरत अगरवाल यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला, तर प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर हेमंत अगरवाल यांनी रक्तदान करण्याचे महत्त्व विशद केले. यावेळी सर्व पक्षाचे पदाधिकारी, संस्थेचे कर्मचारी, लायन्स क्लबचे अध्यक्ष गोरख चौधरी, संस्थेचे उपाध्यक्ष अरुकाका कुलकर्णी, लता भरत अगरवाल यांनी देखील आपले विचार मांडले.
रुपये किंवा पन्नास हजार रुपये कमीत कमी पाचशे पन्नास दिवस आमच्याकडे ठेवायचे आणि हे पाचशे पन्नास दिवसानंतर तुम्हाला एक लाख पंधरा हजार पाचशे रुपये त्याच्यामध्ये मिळतील. जवळजवळ नऊ सत्तरपर्यंत हे व्याज जातं. असं अतिशय आकर्षक ही ठेव योजना आहे. तर याच्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं. गेल्याही वर्षी अनेकांनी सहकार्य आम्हाला केलेलं आहे. अतिशय चांगली ठेव संकलन त्या काळामध्ये झालं. तसंच याही योजना आपण प्रतिसाद द्याल.
खरं तर त्यांच्या बाबतीतल्या अनेक गोष्टी अनेकांना माहिती आहेत, परंतु अनेक गोष्टी अनेकांना माहीत नसेल असं माझं मत आहे. माझ्या लहानपणातल्या अनेक गोष्टी मी भरत काकांच्या बरोबर त्या ठिकाणी प्रवास करताना पाहिलेल्या आहेत. माझे वडील विश्वनाथराव भेगडे आणि भरत काका हे खऱ्या अर्थाने जीवाभावाचे मित्र होते. राजकारणाच्याही पलीकडे जाऊन कौटुंबिक मित्रत्वाच्या माध्यमातून जसं आपण बघतो समाजामध्ये, तसं कौटुंबिक नातं देखील त्यांचं तेवढंच जवळचं होतं. त्यामधल्या एका प्रसंगामध्ये भाभी, मी आज त्या गोष्टीचा उल्लेख करतो आपली माफी मागून. मुंबईमध्ये आम्ही नरिमन पॉईंटला सम्राट नावाच्या हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं गेल्यानंतर सम्राट हॉटेलचे मालक जे आहेत ते भरत काकांना मामा म्हणून त्यांनी त्या ठिकाणी या म्हणाले, आम्हाला त्या ठिकाणी स्नेहभोजन झालं. परंतु मला नंतर गाडीत येत असताना सांगितलं की ते भरत काकांचे चिरंजीव आहे, ते बहिणीच्या मांडीवर दिलेले. आणि मुलगा वडिलांना मामा म्हणतो, हे नातं भरत काकांनी आणि भाभींनी खऱ्या अर्थाने एक आदर्श नातं निर्माण करून दिले, याचं एक उत्तम उदाहरण आहे.
आज त्या माध्यमातून अनेकांचे प्राण वाचतात. म्हणजे चंद्र तळेगावचे चंद्रकांतभाई मेहता उर्फ त्यांना गट्टूलाल शेठ म्हणायचे, नुकतंच त्यांचं निधन झालं. त्यांनी अडीचशे पेक्षा जास्त वेळा त्या ठिकाणी रक्तदान केलं आणि त्यांचं नाव त्या ठिकाणी ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्डमध्ये रेकॉर्ड झालं. त्यांच्या आयुष्यामध्ये भरत काकांनी दिलेली शिकवण कायमस्वरूपी कामाच्या माध्यमातून पुढे नेत राहू. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
या सर्वांचं खूप खूप स्वागत. आजची ही जी कल्पना आहे, या संकल्पनेतून आपण रक्तदान शिबिर आयोजित करावं. मी भरत अग्रवालच्या परिवारातील माननीय मालती भाभी यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोला.
तो शायद लोनावले में कुछ और साल बहुत से काम हो जाते थे, लेकिन दुर्दैव हमारा वो हमारा साथ नहीं दे सके. आप सबने मुझे कुछ नहीं करते हुए मेरे लिए सम्मान दिया, इसके लिए मैं सबका आभारी हूँ.
अ, मालती भाभी, लता भाभी, चेअरमॅन सर आणि लायन्स क्लब ऑफ लोणावळा लिजंडचे अध्यक्ष चौधरी सर, आपण आज अ, जमलेलो आहे ब्लड डोनेशन कॅम्पसाठी. आणि ब्लड डोनेशन बऱ्याच ठिकाणी होत असतो, बऱ्याच ठिकाणी आपण स्वतः गेलेलो पण आहे, पण ह्या ब्लड डोनेशनचं काहीतरी वैशिष्ट्य आहे. मी स्वतः मागच्या वर्षी लायन्स क्लब इंटरनॅशनलमध्ये डिस्ट्रिक्ट चेअरमॅन म्हणून काम केले ब्लड डोनेशन. ज्यावेळेस ब्लड डोनेशनचा जो डिस्कशन झालं सुरुवातीला की एक्झॅक्टली ब्लड डोनरला आपण काय देतोय. रुटीनली कसं असतं की तुम्ही किती ब्लड डोनेशन समजा बघितलं तर ब्लड डोनेशनमध्ये आपण ब्लड डोनरला एक सर्टिफिकेट देतो, चहा बिस्किट देतो आणि त्याच्यानंतर काम संपून जातो, कार्यक्रम संपतो, तो आपल्या घरी, आपण आपल्या ठिकाणी. प्रत्येक वेळेस जेव्हा आमचं डिस्कशन झालं त्यावेळेस हा विचार केला आम्ही की एक्झॅक्टली आपण ब्लड डोनरला काय द्यायला पाहिजे. असं कधी विचार झालेला नाहीये. आणि मी जेव्हा मी बसलो होतो त्यावेळेस एक संकल्पना काढली आम्ही की प्रत्येक ब्लड डोनरला समजा त्याचा आयुष्याचा कव्हर आपण दिला, तो आज ब्लड देतोय, पण ब्लडचं जी भावना आहे, ज्याला ब्लड भेटते त्याला माहिती आहे की त्याची भावना काय, बरोबर आहे ना? पण त्या माणसाला आपण काय देतोय? तर जेव्हा आमचं डिस्कशन झालं की त्याला आयुष्याचं कव्हर आपण एक वर्षासाठी दिलं तर काय वाईट आहे, तर तिथून ती संकल्पना निघाली. आणि त्याच्यानंतर सर आम्ही प्रत्येक ब्लड डोनरला पाच लाखाचा इन्शुरन्स द्यायला सुरुवात केली. आणि ती गोष्ट एक छोटासा बीज होता फक्त, ते वाढून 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 पूर्ण वर्षात आम्ही forty four thousand blood bottles जमा केले, फॉर्टी फोर थाउजंड.
आणि जवळजवळ पाचशे करोड प्लसचा इन्शुरन्स दिला, पाचशे करोड प्लस. त्याच्यातल्या तीन लोकांचा हा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स आहे, तीन लोकांचा त्याच्यात अपघात पण झाला एका वर्षात. आणि जेव्हा त्या लोकांना हा पाच लाखाचा चेक भेटला, ती गोष्ट आपण पैशाने मोजू शकत नाही अशी गोष्ट आहे. तो जो इमोशन्स आहे, हे इमोशन आपण कधी विचार पण करू शकत नाही. तर मेन आहे की आज आपण जे जमलेलो आहे ब्लड डोनेशनसाठी, ते ब्लड डोनेशन एक्झॅक्टली का करायला पाहिजे? बऱ्याच
स्वर्गीय भरत अगरवाल नागरी पतसंस्था मर्यादित यांनी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर करण्यासाठी आम्हाला जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल लायन्स क्लब लोणावळा लिजंड्सतर्फे सर्व संचालक मंडळ, अध्यक्षा लताभाभी, उपाध्यक्ष अरुण काका कुलकर्णी, तसेच संजय भाऊंनी ज्या आठवणी दिलेल्या आहेत त्या आठवणी आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये कोरलेल्या आहेत. आणि या ठिकाणी सर्वपक्षीय कार्यकर्ते, सर्वपक्षीय नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. यावरून भरत अगरवाल यांच्यावरचं प्रेम या ठिकाणी दिसून येत आहे.
इंडस्ट्रीचे लोखंडे साहेब, चैतन्य नागरीचे मारुती भाऊ, अशा प्रकारे सर्व क्षेत्रामध्ये काम करणारे राजकीय पक्षाचे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष अरुणजी लाड यांचे सर्व सहकारी, पप्पूभाई नाशिक शेख यांचे सर्व सहकारी, महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व सहकारी या ठिकाणी या अत्यंत कमी वेळामध्ये आपल्याला सांगून या ठिकाणी आपली उपस्थिती दिली याबद्दल भरत नागरी सहकारी पतसंस्था आणि लायन्स क्लब लिजंडच्या वतीने मी आपले विनम्र आभार मानतो. त्याचबरोबर.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.